विविध भाषांमधील शब्द किंवा वाक्यांचा अर्थ जाणून घेण्यासाठी अनेक जण गुगल ट्रान्सलेट या सॉफ्टवेअरची मदत घेतात. पण अनेकदा त्यावरील भाषांतर योग्य रीतीनं केलं गेलं नसल्यामुळं शब्दांचा अर्थ बदलतो आणि गडबड होते. त्यामुळं गुगलद्वारे केल्या गेलेल्या भाषांतरावर पूर्णपणे विश्वास ठेवू नका असं अनेकदा सांगितलं जातं. तरीही काही लोक गुगल ट्रान्सलेशनवर विश्वास ठेवतात. अशाच प्रकारे भारतीय रेल्वेतून गुगल ट्रान्सलेशनची मदत घेऊन त्यानंतर व्यवस्थापनाला प्रवाशांच्या मोठ्या रोषाला सामोरं जावं लागलं. या घटनेचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. रेल्वेनं गुगल ट्रान्सलेशनचा वापर करून एका एक्सप्रेस गाडीचं नाव बदललं. मात्र गुगल ट्रान्सलेशनमध्ये त्या स्थानकाच्या नावाचा भलताच अर्थ आला. तो अधिकाऱ्यांनाही समजला नाही. तरीही ट्रान्सलेट करून आलेलं एक्सप्रेसचं नाव जसंच्या तसं वापरण्यात आलं. हे पाहून युजर्स चांगलेच संतापले. स्थानकाच्या नावाचा बदललेला अर्थ मर्डर ट्रेन असा झाला आणि तेच नाव संपूर्ण गाडीवर झळकताना दिसलं. हे नाव वाचून प्रवासी खूप भडकले. त्यावेळी रेल्वेनं चूक मान्य करत तात्काळ चुकीचं दिसणारं नाव झाकून टाकलं. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.